नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका jai Rana स्वागत करत आहो माझ्या YouTube channel jai Rana vlogs and entertainmentमध्ये. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर मित्रांनो, मी आलेलो आहे बकऱ्या चारायला. आता बकऱ्या चारून गेल्यावर, घरी गेल्यावर अजून शेतामध्ये जावं लागतं, कारण की विहिरीचं बांधकाम चालू आहे त्याच्यामुळे. आणि खूप वैताग येतो, खूप दूरचं वावर आहे, पैदल जावं लागतं, त्याच्यामुळे खूप वैताग येतो. आणि नंतर तिथं जाऊन टाक्या भरावं लागतात आम्हाला, कारण की विहिरीवर पाणी मारायचं आहे त्याच्यामुळे. आणि कमीत कमी 2-3 वाजून जातात आम्हाला घरी यायला, त्याच्यामुळे खूप वैताग येतो. काय करावं आता काही समजेना, पण करावंच लागतं काम. विहिरीचं बांधकाम करावंच लागतं. आम्ही शेतकरी आहोत, शेतकऱ्यांना तर काम करावंच लागतं. कोणी का असेना, शेतकरी असो की कोणी नोकर वर्ग असो, तिकडं कोणी असो, त्यांना काम करावंच लागतं, कारण की कामाशिवाय पर्याय नाही आहे. जर तुम्ही कामच नसाल करत तर तुम्हाला कोण देईन खायला येतं, बरोबर आहे ना? म्हणून तर काम करावं लागतं बापा. कधी कधी खूप कंटाळा येतो शेतामध्ये जायचा, पण जावं लागतं. शेतकरी आहे आम्ही, आम्हाला जावंच लागते शेतामध्ये, कारण की शेतीशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला शेती करावंच लागते, शेतीतलं काम करावंच लागते. दिवसभर राब राब राबावं लागते. ऊन असो की ऊन असो, सावली असो, काही असो, दिवस रात्र एक करून आम्हाला काम करावं लागते. आणि तेव्हा कुठे आम्हाला पिकते, नाहीतर काय आहे, नाहीतर काहीच नाही पिकत बापांनो. असा आहे शेतकरी, ऊन नाही पाहत, काही नाही पाहत, कामाला जावं लागतं. आणि जे नोकरीवाले लोक असतात त्यांना तर दिवसभर सावलीतच बसावं लागतं, पण आम्हाला मात्र दिवसभर उन्हामध्ये राहावं लागतं. एक मिनिट पण सावलीत नाही बसता येत आम्हाला. असं आहे बापांनो. इकडून तिकडून काम झालं पूर्ण, तर आता लगेच पावसाळा येणार आहे एखादा महिन्यानंतर. हा महिना संपला की पावसाळा, आणि पावसाळ्यापासून सुरू मग काम, दिवस रात्र काम निसता. घरी दिवस रात्र काम निसता, दिवस रात्र कामच करावं लागेल मग. एकदा पावसाळा लागला की झालं मग चालू. काय करावं मग? पेरणी करणं, पेरणी झाल्यावर त्याचं खुरपण करणं, फवारे मारणं हे कामं चालूच राहतात. आणि त्याच्यानंतर कापणी, सोयाबीन कापणी, मग कापूस वेचणं हे कामं चालू राहतात. आणि त्याच्यानंतर मग अजून वाई करणं आणि वाई केल्यानंतर गहू पेरणं, हरभरा पेरणं, खूप मेहनत घ्यावं लागते, तेव्हा कुठं पिकते, नाहीतर काय आहे बापा. एवढी मेहनत घ्यावं लागते बापा, दिवस रात्र एक करून शेतामध्ये. हिवाळ्यामध्ये तर शेतातच राहावं लागते. दिवस रात्र पावसाळ्यामध्ये तरी घरी यावं लागतं, पण हिवाळ्यात शेतातच. दिवसानं लाईट आली की शेतामध्ये जावं लागतं पाणी द्यायला. रात्री लाईट आली का रात्री पण जावं लागते पाणी द्यायला. नुसता काम म्हणजे काम, पण करावं लागतं. करसालच नाही शेतीतलं काम, शेती कशी पिकेल आपल्याला? म्हणून करावं लागतं बाबांनो, नाहीतर काही नाही. खूप कष्टाचं जीवन आहे. शेतकरी म्हणजे खूप कष्टाचं जीवन आहे शेतकऱ्यांचं. सगळ्यात भारी जीवन हे शेतकऱ्यांचं आहे. ते कसं जगतात, आम्ही कसे जगतो हे आमचं आम्हालाच माहीत आहे, दुसऱ्याला कोणाला माहीत बापा. आणि इकून तिकून पेरणी काम झालं, शेतामधले पीक पाणी काढून झाले की भाव नाही राहत शेतकऱ्यांना. यंदा तर 7-8 हजार रुपये भाव होता कापसाला, याच्या पुढे काही गेलेला नाही. आणि खर्च दुनियाभराचा लागला कापसाला. कमीत कमी 2 ते 3 लाख रुपये आमचे याच्यातच गेले, वई करण्यात, ते कपाशी लावण्यात. आणि 2 ते 3 लाख असेच गेले वई करण्यात, कपाशी लावण्यात. आणि ते म्हणतात ना, बैल दौरे हाणण्यात, याच्यातच पैसे गेले. फवारे, तीन चार फवारे दिले. कापूस झाला मात्र 20 क्विंटल, 20च्या अंडर कापूस नाही झाला. 4 एकरात 20 क्विंटल कापूस झाला आम्हाला. काय पुरडलं आम्हाला? पण करावं लागतं, कळलं नाही तर काही हे नाही. आणि त्याच्यानंतर आली बोंडअळी आणि ह्या बोंडअळीनं संपूर्ण सत्यानाश करून टाकला. पुरे बोंड, असं वाटले 40 ते 50 क्विंटल कापूस होणार आम्हाला, पण अख्खे बोंड सडून गेले पराटीचे. असं झालं आहे. आता एका महिन्याने अजून उन्हाळा येणार, मग अजून कामाला लागावं लागेल. अजून कपाशी लावणं, सोयाबीन पेरणं, त्याच्यानंतर ते झालं, सोयाबीन झालं सोंगणं, तर लगेच मग गहू पेरणं, हरभरा पेरणं, पाणी देणं, लय म्हणजे बाराही महिने शेतकरी उन्हातच राहतो असं समजून घ्या. आणि ते झालं की गहू पेरून काढून झाला, हरभरा काढून झाला की लगेच काळी कचरा वेचायला जाणं. बाराही महिने शेतकऱ्यांना काम. म्हणून तर का करावं, करावं लागतं, आहे की नाही? नाहीतर काय आहे, काहीच नाही बापांनो. काम केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. काम करावंच लागते, ते कोणी असो, शेतकरी असो की दुसरं कोणी असो, त्यांना काम करावंच लागेल. कारण की काम केल्याशिवाय तुम्हाला आयतं कोणी देत नाही. हे देवाने आपल्याला हात दिलेले आहे, हे मेहनत करासाठी दिलेले आहे आणि मेहनत करत राहावा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं समाप्त करतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.